Hello, good morning. तर इकडे डब्याची तयारी सुरू झालेली आहे. तर आज डब्यामध्ये भेंडी बनवली परत, <laughs> कारण मुलांना आवडते त्यामुळे. आणि इकडे आता आरूचा टिफिन जो आहे तो भरून घेते आणि तिला एका डब्यामध्ये थोडंसं फरसाण दिलेलं आहे आणि तिचा डब्बा वगैरे भरून झाला होता. हे आरूला शाळेत सोडून आले. त्यानंतर यांना आज दूध आणि चपाती जेवणासाठी दिलेली, म्हणजे खाण्यासाठी. त्यानंतर बाकीची पण कामं मला आवरायची होती. सर्व ज्या चपात्या आहेत त्या एका कपड्यामध्ये गुंडाळून टोपल्यामध्ये ठेवून दिल्या आणि ही खूप सारी साय जमा झालेली 10-12 दिवसाची फ्रीजमध्ये होती, ती आज मी बाहेर काढून ठेवणार, जेणेकरून त्याला थोडासा आंबटपणा येईल आणि उद्या मी त्याचं तूप बनवून घेणार आहे. त्यानंतर जी रात्रीची भांडी होती ती सर्व रॅकला लावून देता देता कळाले की थोडेसे पेपरवरती धूळ जमा झालेली, जास्त जास्त नाही पण नॉर्मली खालचे 2-3 रॅकचे जे सेक्शन होते त्यामधील पेपर चेंज केले आणि थोडीशी भांडी वगैरे पण पुसून टाकली. अनपेक्षित काम म्हणजे जे मला करायचं नव्हतं ते <laughs> एक काम वाढलं, त्यामुळे थोडासा वेळ गेला. आणि इकडे काल म्हणजे 2-3 दिवस झाले शेंगदाणे भाजून ठेवलेले डब्यामध्ये पॅक करून, ते आता त्याचं शेंगदाण्याचं थोडंसं कूट काढून घेते आणि त्यानंतर लाडू बनवायचे आहेत. तर त्यासाठी अगोदर शेंगदाण्याचं कूट बनवलं, त्याच्यामध्ये गूळ मिक्स केला आणि आता सगळे लाडू बनवण्यासाठी ते सगळं मिक्स केलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून लाडू वळून घ्यायचे. पण वेळ नव्हता त्यामुळे एकच लाडू बनवला ध्रुवला खाण्यासाठी आणि ते नंतर सारण जे आहे पातेल्यामध्ये भरून झाकून ठेवलं. तर आज खूप सारी भांडी पडलेली, त्या अगोदर किचन वटा आवरला आणि त्यानंतर भांडी घासायला घेतली, जेणेकरून मला आता ध्रुवला पण शाळेत सोडायला जायचं आहे. त्यामुळे एक एक कामं पटापट आवरून घेते. कितीही नाही म्हणलं तरी घाई गडबड धावपळ होतेच. त्यानंतर देवपूजा केली आणि ध्रुवला शाळेत सोडून आले. आरूला दुपारी सगळी कामं झाल्यानंतर तिला शाळेतून घेऊन आले. आरू आणि मी माझ्या मैत्रिणीच्या घरी जाणार आहोत, तिथून तसंच ध्रुवला शाळेतून घेऊन यायचं आहे. साधारणतः 4:30 वाजले होते. तर आम्ही आता बाहेर निघालो, म्हणजे ध्रुवला घेऊन आलोत घरी. आणि घरी आल्यानंतर रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू आहे. तर खूप छान हवा सुटलेली, वातावरण पण छान झालेलं, त्यामुळे लसूण मी बाहेरच सोलत बसलेली. तर आजच्या जेवणामध्ये रात्रीच्या मटकी बनवलेली, मटकीची उसळ. आणि त्यानंतर इकडे बघा मी आज उडदाची भाकरी बनवलेली, एकच बनवलेली, बाकीची ज्वारीची ओल्या शेंगा. जेवणं झाली आणि लाडू बनवायला रात्रीची वेळ झालेली. जेवण झाल्यानंतर लाडू वगैरे बनवले आणि सर्वांनी लाडू खाल्ले, कारण सगळ्यांनाच आवडतात. बाय.